सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे जो ऑगस्ट महिन्याचा E C C day आहे तो आपणाला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये कशा प्रकारे साजरा करायचा आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ऑगस्ट महिन्याची ई सी सी डेची प्रोसिडिंग ही कशा प्रकारे तयार करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ऑगस्ट महिन्याचा जो हा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी इथं वेळ दिला आहे पहा नव्वद मिनिटे, म्हणजेच दीड तासा दीड तासामध्ये आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. ठिकाण आपण अंगणवाडी केंद्रामध्येच हा कार्यक्रम करू शकतो. तर या कार्यक्रमाचं उद्दिष्ट पहा काय आहे ते. तर या कार्यक्रमाची दोन उद्दिष्ट आहेत. पहिलं उद्दिष्ट आहे पालक सांभाळकर्ता, म्हणजे पालक असो किंवा सांभाळकर्ता आपल्या बालकाच्या विकासात विकास योग्य दिशेने होत आहे याचे निरीक्षण करण्यास सक्षम करणे. म्हणजे जो कोण त्या बालकाचं संगोपन करत असेल किंवा पालक असेल तो निरीक्षण क करण्यासाठी आपल्याला त्यांना सक्षम करायचं आहे की तुमच्या बालकाचा विकास जो आहे तो योग्यरित्या किंवा योग्य मार्गाने होत आहे का, योग्य दिशेने होत आहे का, हा एक उद्दिष्ट झाले या कार्यक्रमाचे. आणि दुसरं उद्दिष्ट आहे ते म्हणजे झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकाच्या विकासामध्ये बाबा पालकांचा सहभाग सुनिश्चित करणे, दुसरं हे उद्दिष्ट आहे. तर पहा, जास्त करून झिरो ते सहा वर्ष वयोगटातील बालकाची देखरेख ही त्याची आई करत असते. तर आपणाला या कार्यक्रमाच्या उद्दिष्टामध्ये ह्या हा एक उद्दिष्ट ॲड केला आहे, ते म्हणजे त्या बालकांच्या जे बाबा आहेत म्हणजे वडील आहेत त्यांचा त्यांच्या विकासामध्ये सहभाग सुनिश्चित करणे हा देखील या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आहे. तर ही दोन उद्दिष्ट आहेत या कार्यक्रमाची. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. पेन, खडू, मार्कर पेन, उपक्रमाचे नाव लिहिलेल्या चिठ्ठ्या, ट्रे आणि जून महिन्याचं वर्तमानपत्र म्हणजेच पेपर. त्यानंतर आपण पाहूया पूर्वतयारीमध्ये आपल्याला काय करायचं आहे. तर पूर्वतयारी आपल्याला अशा प्रकारे करायची आहे की सत्राची सर्व तयारी आधीच करून ठेवायची आहे. आपल्याला पालकांना कार्यक्रमाला येण्याची सूचना आधीच द्यायची आहे आदल्या दिवशी आपल्याला. त्यासाठी खालीलप्रमाणे विकासाच्या तर इथं पहा आपल्याला महत्त्वाची तयारी म्हणजे काय करायची आहे या कार्यक्रमाला. आपल्याला आदल्या दिवशी पालकांना सांगून ठेवायचं आहे की उद्या अशा अशा प्रकारे ई सी सी डेचा कार्यक्रम आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये होणार आहे, तर तुम्ही सर्वांनी आणि बाबा पालकांनी देखील या म्हणजे वडिलांनी देखील त्या पाल्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचे असे आपल्याला आदल्या दिवशी सांगायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या अंगणवाडी केंद्रामधली तयारी म्हणजे आपल्याला पाच चिठ्ठ्या बनवायच्या आहेत, तयार करायच्या आहेत.
तुम्ही त्या पेपरवरती मार्कर पेनने किंवा साध्या पेनने देखील मोठ्या अक्षरामध्ये लिहून तयार करू शकता किंवा स्केच पेनने सुद्धा तयार करू शकता या चिठ्ठ्या तुम्ही. तर त्या चिठ्ठ्या एक नंबरची चिठ्ठी आहे, त्याच्यावरती काय लिहायचं आहे आपल्याला, तर हे ह्या ज्या पाच चिठ्ठ्या आहेत त्या कशा संदर्भातल्या आहेत, तर बालकाचा जो शारीरिक विकास आहे त्याचे टप्पे निर्धारित करणारे या चिठ्ठ्या आहेत. तर एक नंबरच्या चिठ्ठीवरती आपल्याला लिहायचं आहे बालक आधाराशिवाय बसू शकते. दोन नंबरच्या चिठ्ठीवरती आपल्याला लिहायचं आहे बालक स्वतंत्रपणे बसू शकते, बालक आधाराने उभा राहू शकते. आणि चार नंबरच्या चिठ्ठीवरती लिहायचं आहे आपल्याला बालक स्वतंत्रपणे चालू शकते. आणि पाच नंबरच्या चिठ्ठीवरती लिहायचं आहे आपल्याला बालक उडी मारू शकते. तर या कशाच्या कृती आहेत, तर या शारीरिक विकासाच्या टप्पे आहेत जे की आपल्याला पाच चिठ्ठ्या अशा प्रकारे लिहून ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर हे झालं पा पहिल्या उपक्रमासाठीचं साहित्य. आणि दुसऱ्या उपक्रमासाठीचं साहित्य म्हणजे काय करायचं आपल्याला एक जून महिन्याचं वर्तमानपत्र, पत्राचे तुकडे या ठिकाणी तुम्ही उपलब्ध असलेलं वर्तमानपत्र म्हणजेच पेपर, पेपरचे तुकडे ठेवू शकता किंवा इतर कोणताही निरुपयोगी पेपरचा देखील तुम्ही इथं वापर करू शकता. तर ही झाली आपली ई सी सी डेसाठीची कार्यक्रमासाठीची पूर्वतयारी. त्यानंतर प्रत्यक्ष जी प्रक्रिया आहे म्हणजे ई सी सी डे आपल्याला कसा घ्यायचा आहे सोमवारी हे आपण पाहूया. तर चला आपण प्रक्रिया पाहूया. त्यानंतर पहा काय करायचं आहे अंगणवाडी सेविकांनी, तर बाबा पालकांचा गोलाकार बसवावे आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी देखील गोलामध्ये पालकांसोबत बसायचं आहे. तर आपल्याला विशेष म्हणजे काय करायचं आहे या पाल या ज्या कार्यक्रमाला आहे तर बाल बाबा पालकांना आपल्याला उपस्थित ठेवायचं आहे. आणि काय करायचं आपल्याला त्यांना गोलाकार आईला देखील बोलवायचं आहे, परंतु उद्दिष्टामध्ये बाबा पालकांना ज्या मेन्शन केल्यामुळे आपल्याला बाबा पालकांना तर बोलावंच लागणार आहे. गोलामध्ये मदतनीस ताई आणि सेविकाताईंनी बसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, सेविकाताईंनी सर्वांचं स्वागत करायचं आहे. उप कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचे आपल्याला स्वागत करायचं आहे. आणि काय करायचं आहे त्यानंतर त्या पालकांना असं सांगायचं आहे की तुम्ही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात म्हणजेच तुम्हाला तुमच्या पाल पाल्याची जी आहे विकासाची विकासाला तुम्ही महत्त्व देत आहेत किंवा तुम्ही एक महत्त्वाची भूमिका बजावत आहात, याबद्दल त्या बालका त्या पालकांचं तुम्हाला अभिनंदन करायचं आहे. त्यानंतर बाबा पालक देखील पाल्याच्या विकासामध्ये दैनंदिन घरातील कामे करत असताना मुलांना वेळ देऊ शकतात हे पण तुम्हाला त्या पालकांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय सांगायचं आहे की प्रत्येक मूल हे वेगळं असतं आणि बालकाचा जो शारीरिक किंवा इतर जे विकास आहेत ते एका विशिष्ट टप्प्याने होत असतात. त्यानंतर तुम्हाला पालकांना हे देखील सांगायचं आहे की प्रत्येक बालक हे वेगळं असतं आणि प्रत्येकाचे विकास एका वेगळ्या गतीने होत असतो. त्यानंतर झिरो ते तीन वर्ष वयोगटातील बालकाचे शारीरिक विकासाचे टप्पे समजून घेऊया. म्हणून काय करायचं आहे, अंगणवाडी सेविकाताईंनी ज्या आपण आदल्या दिवशी पाच चिठ्ठ्या बनवल्या होत्या त्या कराय करायच्या आहेत, एका ट्रेमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या पाच चिठ्ठ्या पाच पालकांना घेण्यास सांगायचं आहे. बंद करून देऊ शकता तुम्ही, चिठ्ठीची घडी करून त्या पालकांना देऊ शकता. त्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंनी पाचही चिठ्ठ्या पुन्हा वाचून दाखवाव्यात. तर त्या पालकांनी जेव्हा त्या चिठ्ठ्या घेतील तेव्हा देखील त्या चिठ्ठ्या काय करायच्या आहेत तर वाचून दाखवायच्या आहेत आणि बालक कोणती कृती पहिले करते असे म्हणजे बालका त्या बसलेल्या पालकांना विचारायचं आहे. सर्व ज्या पाच चिठ्ठ्या आहेत पालकांनी घेतलेल्या त्या वाचायच्या आहेत आणि त्यानंतर त्यांना विचारायचं आहे की सुरुवातीला बालक कोणती कृती करते तर ते सांग सांगावे. त्यानंतर आधाराने बसू शकते ही जी आहे ती कृती एक नंबरला येणार आहे. त्या त्यावेळेस जेव्हा पालक उत्तर देतील तेव्हा काय करायचं आहे, बालक आधाराशिवाय बस बसू शकते ही चिठ्ठी असलेल्या पालकांना आधाराने बसू शकते या पालकांना काय करायचं तुम्हाला एक नंबरला बसवायचे आहे. त्यानंतर पुढची जी कृती आहे ते म्हणजे बालक स्वतंत्रपणे बसू शकते, त्यानंतर त्या पालकांना तुम्हाला दोन नंबरला बसवायचे आहे. तीन नंबरची चिठ्ठी जी आहे बालक आधाराने उभा राहू शकते, त्यात पालक ज्या पालकाजवळ ती चिठ्ठी असेल ते पालकांना विचारून त्या पालकाला तीन नंबरला बसवायचं आहे. त्यानंतर सर्व पालकांना राहिलेल्या दोन कृतीमधून बालक सुरुवातीला कोणती कृती करायचं ते विचारायचं आणि चार नंबरला बालक स्वतंत्रपणे स्वतंत्रपणे चालू शकते या पालकांना तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर राहिलेले पाच नंबरला बालक उडी मारू शकते ही जी चिठ्ठी ज्या पालकाजवळ असेल त्याला तुम्हाला पाच नंबरला पाचव्या क्रमांकावरती उभे राहण्यास सांगायचं आहे. आणि त्यानंतर पुढे काय करायचं आहे समजावून सांगायचं आहे. त्याप्रमाणे जसे पालक उभा असतील एक दोन तीन चार पाच अशा क्रमाने, त्यानंतर अंगणवाडी सेविकाताईंनी काय करायचं आहे, शारीरिक विकासाचे या टप्प्याबद्दल त्या पालकांना सांगायचं आहे आणि आणि त्यांना हे देखील सांगायचं आहे तुम्हाला की काही बालक म्हणजे प्रत्येक बालकाच्या विकासाचं गती वेगवेगळी असते. काही बालके उशिरा चालतात, काही लवकर चालतात, काही लवकर बोलतात, काही उशिरा बोलतात. कुणाचा भाषिक विकास लवकर होतो, सामाजिक विकास देखील विकासाचं विकास देखील टप्प्याटप्प्याने या सर्वांबरोबर होत असतो, हे तुम्हाला पालकांना सांगायचं आहे. त्यानंतर स या सर्व विकासाबद्दल तुम्हाला त्या पालकांना समजावून सांगायचं आहे.
की त्या बालकांचा भाषिक विकास कशा प्रकारे होतो. इथं उदाहरण दिलं आहे पहा तुम्हाला. तर इथं काय, प्रथम बालक काय करतं, आवाज ऐकतं, आवाजाच्या दिशेने वळून बघतं, त्यानंतर बालक मान हलवून हावभाव करून व्यक्त होतं, त्यानंतर म म दादा स्वतःच्या भाषेमध्ये बडबडायला लागतं, त्यानंतर साधे एक दोन अक्षर शब्द अनुकरण करते, त्यानंतर साधे वाक्य बोलते, त्यानंतर मोठे पूर्ण वाक्य आणि गाणी गोष्टी शब्द सांगू लागते. अशा प्रकारे तुम्हाला इथं भाषिक विकासाबद्दल उदाहरण देऊन सांगाय सांगितलं आहे. त्याप्रमाणे इतर विष विकासाबद्दल देखील तुम्हाला इथं बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा उपक्रम घ्यायचा आहे. तर दुसऱ्या उपक्रमामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला दोन ते तीन वर्ष वयोगटातील बालके घ्यायचे आहेत. त्या बालकांना काय करायचं आहे, वर्तमानपत्राचा म्हणजे पेपरचा तुकडा किंवा इतर देखील तुम्ही पेपरचा रद्दी पेपरचा तुम्ही इथं वापर करू शकता. काय करायचं, एक एक तुकडा त्या बालकांना घ्यायला सांगायचा आहे आणि तो काय करायचा आहे, पेपर दोन्ही हाताचा वापर करून दोन बोटाच्या मिठीमध्ये चिमटीमध्ये पेपर पकडायचा आहे आणि पालकांना आपल्या मुलाला पेपर कसा फाडायला फाडतात याबाबत निरीक्षण करण्यास सांगायचं आहे. म्हणजे दोन्ही हाताचा वापर करायला सांगायचा त्या बालकाला आणि जी चिमट आहे दोन बोटाचे अंगठा आणि त्याच्या जवळचं बोट, त्या चिमटीमध्ये त्या बालकाला तो पेपर पकडायला सांगायचा आहे आणि दुसऱ्या हाताच्या मदतीने तो पेपर त्या बालकाला फाडायला सांगायचा आहे. आणि बालका पालकांना काय सांगायचं आहे की तो कशा प्रकारे तो पेपर फाडत आहे त्याचं तुम्ही निरीक्षण करा, असं तुम्हाला सांगायचं आहे या दुसऱ्या उपक्रमामध्ये. त्याप्रमाणे तुम्ही सर्व बालकांच्या हातामध्ये पेपर द्या आणि त्यानंतर तुम्ही त्यांना समजावून सांगा की चिमटीमध्ये पेपर धरून तो फाडायचा आहे. त्यानंतर पहा, मुलांना पेपर कसा पकडा पकडावा याबाबत निरीक्षण व्यक्त करण्यास पालकांना सांगायचं आहे. त्यानंतर फाडल्यानंतर पेपर पालकांचे म्हणणे ऐकून घ्यायचं, प्रत्येक पालक काय बोलत आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पाच ते सहा वर्ष वर्ष वयोगटातील मुले दोन बोटाने चिमटीमध्ये पकडलेला पेपर फाडू शकतील, परंतु लहान जी मुलं आहेत ते तीन दोन तीन आणि चार वर्ष वयोगटातील जी बालकं आहेत ती मात्र अंगठा आणि त्याच्या जवळच्या बोटाच्या चिमटीमध्ये पेपर पकडू शकणार नाहीत. त्यांनी ते काय करणार आहेत, पेपर पकडण्यासाठी मुठीचा वापर करणार आहेत. तीन किंवा चार आणि मुठीचा नाही तर तीन किंवा चार बोटांचा वापर करणार आहेत, कारण त्यांचा लहान स्नायूचा विकास झालेला नसतो, हे तुम्हाला पालकांना सांगायचे. त्यामुळे ही मुलं पेन्सिल पेन पकडण्यास सक्षम नसतात, तेव्हा त्यांना लिहिण्यास सांगणे योग्य नाही. हे तुम्हाला त्या कृतीतून कृती झाल्यानंतर प्रत्येक पालकांचं मत ऐकल्यानंतर तुम्हाला समजावून सांगायचं की जे पाच ते सहा वर्ष वयोगटातील बालकं आहेत ती दोन बोटाच्या चिमटीमध्ये पेपर पकडू पण शकतात आणि फाडू पण शकतात, परंतु पाच वर्षाच्या आतील जी बालकं आहेत ती तो जो पेपर आहे तो पकडण्यासाठी पूर्ण मुठीचा वापर करणार किंवा तीन बोटांचा वापर करणार. तर त्यामुळे काय करणार, तर त्यांचा जो लहान स्नायू आहे त्याचा विकास झालेला नाही आणि जे योग्य वयामध्येच त्या स्नायूचा विकास होणार आहे. त्यामुळे ही जी बालकं आहेत ती पेन किंवा पेन्सिल पकडण्यास त्यांचं वय किंवा योग्य नाही किंवा त्या तो विकास त्यांचा झालेला नाही, त्याच्या वयानुसार तो विकास होणार आहे आणि तो विकास झाल्यानंतरच तुम्ही त्या बालकांना लिहिण्यास सांगा, असं तुम्हाला त्या पालकांना पटवून द्यायचं आहे पटवून द्यायचं आहे. म्हणून अशा बालकांना काय करायचं, तुम्हाला कसं शिकवायचं, तर अशा बालकांना तुम्हाला खेळ कृतीमधून शिकवायचं आहे, हे तुम्हाला पालकांना सांगायचं आहे. आणि ताईंनी पुढे काय करायचं आहे आपण पाहूया. आपल्या मुलांना योग्य विकास होण्यासाठी पालकांना मुलांसोबत खेळले पाहिजे, संवाद साधला पाहिजे. या सर्व विकासाच्या कृती वयानुसार करण्यास मुलांना संधी दिली पाहिजे, तरच मूल काय होणार आहे, हुशार होणार आहे. आणि बाबा पालकांनी देखील मुलांना पुस्तके वाचून दाखवू शकतात, काम करता करता कामाबद्दल बोलू शकतात, गोष्टी सांगू शकतात, खेळ खेळू शकतात, आजूबाजूच्या परिसर देखील परिसराची देखील ओळख करून देऊ शकतात. त्यामुळे मुलाच्या विकासात विकास होऊन आत्मविश्वास वाढेल. कोणते खेळ उपक्रम कधी कसे घ्यावे याबाबत देखील मार्गदर्शन हवे असल्याने अंगणवाडीमध्ये यावे, आम्ही नक्की सगळी माहिती देऊ, असं तुम्हाला त्या बाबा पालकांना किंवा इतर सर्व पालकांना सांगायचं आहे. तर मुलाच्या विकासासाठी तुम्हाला खेळ गोष्टी करायच्या आहेत आणि बाबा पालकांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही देखील या विकासाच्या कृती तुमच्या मुलाबरोबर करा, त्यांच्याशी गप्पा मारा, गोष्टी करा, गाणी म्हणा, अशा प्रकारे तुम्हाला त्या. आणि जर तुम्हाला अडचण येत असेल तर अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्ही येऊन माहिती घेऊ शकता, असं तुम्हाला सांगायचं आहे. अशा प्रकारे तुमचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर आला समारोप. तर समारोप करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचं अभिनंदन करायचं आहे, तुम्हाला आभार मानायचे आहेत त्यांचे उपकार्यक्रमासाठी उपस्थित असल्याबाबत. आणि दर महिन्यामध्ये आपण ज्या प्रकारे या तीन टप्प्यामध्ये गोष्टी करतो त्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं, त्या पालकांना विचारायचं की नवीन तुम्ही आज काय शिकलात आणि या गोष्टी तुम्ही करणार आहेत आहात का, आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण इतर पालकांना सांगणार आहात का, हे विचारायचं आहे. आणि शेवटी काय करायचं, तुम्हाला सर्व पालकांचे आभार मानून पुढच्या बैठकीची तारीख सांगून हा कार्यक्रम तुम्हाला अशा प्रकारे संपवायचा आहे. त्यानंतर आपण प्रोसिडिंग कशी तयार करायची ते पाहूया. अशा प्रकारे तुम्ही हा कार्यक्रम ई सी सी डेचा तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये साजरा करू शकता. त्यानंतर प्रोसिडिंग, प्रोसिडिंगला तुम्हाला हेडलाईन आहे असं द्यायचं आहे, ऑग जो दिनांक असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर ठिकाण टाका किंवा नाही टाकलं तरी चालू शकतं. त्यानंतर हे जे उद्दिष्ट आहे हे तुम्हाला घे लिहायचं आहे, जसं आहे तसं तुम्ही हे उद्दिष्ट उतरवू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला पूर्वतयारी हा हे घ्या घ्यावं लागेल हेडलाईन. त्यामध्ये पाच विकासांच्या फक्त तुम्ही एवढं लिहू शकता. यासाठी क खालील नाही तर पुढील विकासाच्या ज्या काही शारीरिक विकासाच्या पाच पाच चिठ्ठ्या तयार करण्यात आल्या असं लिहू शकता. आणि जुने जो पेपर आहे तो अंगणवाडी केंद्रामध्ये आणून ठेवण्यात आला असं फक्त तुम्ही लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रक्रिया प्रत्यक्ष लिहायची आहे. त्यामध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, सुरुवातीला अंगणवाडी केंद्रामध्ये आज कार्यक्रम सुरू करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पालकांचं स्वागत केलं. त्यानंतर काय केलं की बाबा पालक आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी गोल बसल्या. त्यानंतर विकासाचं जे अगोदर सुरुवातीला ओळख करून दिली, पालकांचं स्वागत केलं आणि विषयाची तुम्हाला जे उद्दिष्ट आहे त्याच्याशी रिलेटेड म्हणजे फक्त सांगायचं आहे की आजचं हे आपल्याला उद्दिष्ट आहे आणि बाबा पालकांचा सहभाग याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे आणि विकासाच्या टप्प्याबद्दल तुम्हाला जसं इथं दिलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही लिहू शकता. परंतु एवढं जास्त लिहि लिहिण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही फक्त एवढं लिहू शकता की शारीरिक विकासाच्या टप्प्याबद्दल पालकांशी चर्चा केली, त्यांना संपटवून दिलं की शून्य ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचा विकास तो एक विवि विशिष्ट टप्प्याने होतो. प्रत्येक बालकांचा विकासाचा वेग वेगळा असू शकतो, एवढं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला लिहायचं आहे की त्यानंतर उपक्रम घेतला, त्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता की एक ट्रे केला, ट्रे घेतला, त्यामध्ये पाच चिठ्ठ्या ठेवल्या आणि पाच पालकांना त्या पाच चिठ्ठ्या घेण्यास सांगितल्या असं लिहा. त्यानंतर इथं दिलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे लिहू शकता. पाच पालकांना अनुक्रमे बसवण्यात आले आणि त्यानंतर त्यांना सांगण्यात आले की विकासाचे टप्प्याचा अशा प्रकारे तुमचा या टप्प्याने शारीरिक विकास मुलांचा होतो. आणि त्यानंतर पालकांना याचं पटवून दिली माहिती की अशा प्रकारे तुमच्या मुलांचा एका विशिष्ट टप्प्याने विकास होतो. प्रत्येक मुलाचा विकास वेगळ्या गतीने होतो. त्यानंतर तुम्हाला उपक्रम दोन लिहायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एवढंच लिहाय एवढं लिहावं लागेल की दोन ते सहा वर्ष वयोगटातील सर्व उपस्थित बालकांच्या हातामध्ये पेपर, रद्दी पेपर दिला किंवा वर्तमानपत्र दिलं व सर्व बालकां पालकांना सांगितले की त्यांचं निरीक्षण करण्यास. परंतु त्यानंतर पालकांचे निरीक्षण ऐकून घेतले. त्यानंतर त्यांना समजावून सांगितलं की जे पाच ते सहा वर्ष वयोगटातील मुलं आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे पेपर फाडू शकले, परंतु पाचच्या आतील जी वयोगट आहेत ते फाडू नाही शकले, कारण त्यांना मुठीचा वापर करावा लागला, कारण की त्यांना त्यांच्या लहान स्नायूचा विकास झालेला नव्हता व त्यामुळेच ही मुलं लिहिण्यास लिहिण्यायोग्य नाहीत. तर त्या अशा मुलांना तुम्हाला काय खेळातून, गप्पातून, गोष्टीतून या मुलांचा विकास करण्यास मदत करायची आहे आणि लिहिण्याची सक्ती या मुलांना करायची नाही असं पटवून दिलं असं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर बाबा पालकांना खेळातून, गप्पा गोष्टीतून त्यांच्या विकासामध्ये सहभागी होण्यास सांगितले असं लिहा आणि त्यानंतर समारोप आहे असं तुम्ही लिहू शकता. त्याच्यामध्ये हे लिहिण्याची आवश्यकता नाही एक दोन तीन, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही असं लिहा की समारोप करत असताना सर्व पालकां उपस्थित सुरुवातीला सर्व उपस्थित पालकांना विचारण्यात आले की तुम्ही आज नवीन काय शिकलात, तुम्ही ही गोष्ट घरी गेल्यानंतर तुमच्या पाल्यासोबत करणार का आणि इतर पालकांना तुम्ही ही गोष्ट सांगणार का, असं एक दोन तीन क्रमांक टाकून तुम्ही लिहा. आणि त्यानंतर लिहा की शेवटी जसा इथं दिला आहे असंच तुम्ही लिहू शकता. उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले आणि पुढच्या बैठकीची तारीख सांगून कार्यक्रम संपवण्यात आला. अशा प्रकारे तुम्ही या कार्यक्रमाची प्रोसिडिंग लिहा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.